Friends, Pradnya _ Suyog YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी वाड्याच्या मागच्या बाजूला आलो आहे. गाईंना तर घेऊन यायचंच आहे, आता वाजलेत पण बारा. तर त्याच्या आधी जरा फणसाची कुवरी भेट भेटते काय बघूया. एका ठिकाणी मी त्या दिवशी बघितल्या होत्या, छोट्या होत्या, दोन होत्या, तर त्या असतील तर जायचं आहे काढायला. तर त्या मी कुठे जातो आहे काढायला ते पण तुम्ही नक्की बघा आणि त्याची रेसिपी पण येईलच, म्हणजे कुवऱ्या काढल्यानंतर तर कशी प्रज्ञा स्टार्ट टू एंड बनवते ते पण बघा तुम्ही. तर चला. आणि इथे एक सापाची मेण बोलतो आपण, परत काय काय लोक अशी कात पण बोलतात, सापाची कात. तरी बघा छोटीच आहे, जास्त मोठी पण नाही बघा. जे साप कधी कधी वरची स्किन आहे ना ते हे करतात, काढ काढतात त्याची आहे ती. कारण त्या साईडला पण आहे ना, त्या बाजूला ते जे पवार काकींचं जे घर आहे त्याच्या मागच्या बाजूला तर एकदम मोठी कात होती, एकदम मेन बोलतो ती सापाची, जवळजवळ पाच ते सहा फुटाची होती. तर त्या काकांनी पण अशी ती झाडावरती लटकून ठेवली होती. तर त्या दिवशी मी बघितली, पण माझ्याकडे फोन नव्हता खिशामध्ये, गायींना घेऊन जायला आलो त्यावेळी. आणि नंतर बघायला गेलो तर त्यावेळी नव्हती, पडली होती खाली, म्हणजे गुरांनी पाय वगैरे देऊन खराब केली होती. या बघा, या दोघी इकडे चरतायत, तर मी जरा तिकडे पुढे जाऊन येतो, त्याच्यानंतर यांना घेऊन जाऊया मग आपण घरी. कारण आता वाजलेत पण बारा वाजून गेलेत, जास्त पण उन्हात ठेवण्यात काय मग अर्थ नाही. तर चला, पूर्ण झाडावरती दोनच कुवरे आहेत, एवढं मोठं झाड आहे बघा. तर त्या घेतो मी काढून, कारण चिव्यान काढायचे आहेत, त्या काय अशा हाताला येणार नाहीत, खूप उंच झाड आहे हे बघा, एवढं उंच झाड आहे. या बघा एकदमच छोट्या, ह्या दोनच होत्या पूर्ण झाडावरती, त्या दोन मी काढून घेतल्या आहेत चिव्यान. तर चला जाऊया आपण घरी. तर दोन कुवऱ्या आपल्याला भेटल्या, त्या आता मी घेऊन घरी चाललो. आणि यांना पण, गुरांना पण, डॉली आणि बाबी जे मागे त्यांना पण घेऊन जाऊया घरी. तर चला, दोन छोट्या छोट्या भेटल्यात, काही जास्त मोठे नाहीत, थोडी दोघांपुरतं होईल भाजी दोन टायमाला. तर चला, आणि हा एक छोटा दांडका घेतला आहे, जे आपलं टिकाव आहे त्याचा दांडका एकदम छोटा आहे, ते म्हणजे दुसऱ्यांचं आहे, आपलं नाही ते. समजा जर नवीन आपण आणलंच तर त्याच्यासाठी हा घेतला आहे बघा, एवढा चांगला भरीव आहे. हे बघा इकडे भरीव आहे.
चला जाऊया घरी. भाभी भाभीला वाटतं हे काहीतरी खाण्याचं आहे म्हणून थांबली होती. डॉली पुढे गेली. ती बघा, खायचं नाही. हे बघा, तिला वाटतं काहीतरी खायचं आहे, खाऊ वाटतंय. चल जाऊया.
हॅलो फ्रेंड्स, तर कालचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करते. काल तुम्ही बघितलंच की मी कोवरी आणली फणसाची रानात जाऊन, आणि आज मी फणसाच्या कोवरीची भाजी बनवते. तसं तर भाजी बनवतानाचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे, ह्या वर्षीचा पहिला फणसाच्या कोवरीची भाजी. आणि आता हा सेकंड टाईम आहे मी कोवरीच्या कोवरीची भाजी बनवते. तर व्हिडिओ जे तुम्ही बघितलात ना त्यामध्ये तर आम्हाला डायरेक्ट एकाने दिलं होतं उकडून आणि मी फक्त ते भाजी फोडणीलाच घातली. पण आता फणस अगदी सोलण्यापासून उकडण्यापासून ते भाजी करण्यापर्यंतचा व्हिडिओ बनणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर ह्या आहेत दोन फणसाच्या कोवऱ्या आणि आता आणून ना एक दिवस पूर्ण होऊन गेला आहे, कारण काल आणली त्यांनी सकाळी जाऊन. तर दुसऱ्या दिवशीची आता बारा वाजलेत आणि मी भाजी बनवते. तर थोडा ना हा असा काळपट झाला आहे. तर आता ह्याला मी कट करून घेणार आहे. सर्वात आधी देठाकडचा भाग कट केल्यानंतर बघू शकता तुम्ही, हे बघा असा सर्वांना चीक येतो. तर आता कालचीच पिशवी आहे ही खराब झालेली, त्यामुळे त्या पिशवीवरच घेते मी, म्हणजे फेकून द्यायला बरी. आणि थोडा असा पुसून घेणार कागदाने त्याला. अशा ना गोल गोल चकत्या आधी कट करून घेते. काय काय जण काय करतात, सर्वात आधी हा जो म्हणजे पोर्शन आहे ना वरचा, हे बघा काट्या काट्यांचा, ते पहिलं सोलून घेतात छोटे छोटे तुकडे करून, आणि त्यानंतर मग असं उकडायला टाकतात. पण मी काय करते, मी तसं पण करते आणि असं गोल चकत्या करून ना डायरेक्ट उकडायला पण टाकते. आणि उकडून झाल्यानंतर मग ह्याची ना साल अशी इझिली निघते आणि हा मधला जो पाव असतो तर तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. फक्त हे पोर्शन आहे ना मधलं, तेवढंच घ्यायचं असतं. म्हणजे फणसामध्ये पण हे वेस्ट जातं, मधला पाव वेस्ट जातो आणि एवढाच फक्त आपल्याला यूज करू शकतो आपण. तर सर्वात आधी मी हे सर्व गोल चकत्या करून घेते. सगळे असे गोल चकत्या करून झालेत आणि आता ह्याला मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये डायरेक्ट उकडायला टाकते मीठ टाकून. तर हे बघा कुकरमध्ये ना धुवून टाकलेत आणि थोडंसं पाणी टाकले, थोडंसं म्हणजे पूर्ण वरपर्यंत नाही टाकले, कारण की मग सगळं शिट्या होताना ते पाणी वरती येतं. आणि मीठ टाकले. तर आता पाच चार ते पाच शिट्या मी करून घेणार.
उकडून झालंय, चार शिट्या केल्या मी आणि आता काढून घेते थंड व्हायला. सर्वात आधी तर ना गोल चकत्यांचे मी दोन तुकडे करून घेतले. त्यानंतर ना ही बघा अशी मागची आहे ना साल काढून घेतली, उकळली होती त्यामुळे ते इझिली निघालं. तर ही साल आहे ही बघा. आणि त्यानंतर आता आपल्याला हे बघा हे असं करायचं आहे, म्हणजे हे काढून घ्यायचं आहे जे पाहिजे आहे ते, आणि हा मधला पाव न घेता तो टाकून द्यायचा, कारण मधला पाव आपण काही घेत नाही. ही एक वेगळी ट्रिक आहे. आणि जे आपण नॉर्मली करतो ना ते कसं सर्वात आधी फणसच आपण हे जा दाते आहे ना ते असे काढत बसतो विळीने किंवा सुरीने, तर त्याला ना खूप वेळ लागतो, तर आणि चीक पण हाताला लागतो. तर त्यापेक्षा ना गोल चकत्या करायच्या, उकडत टाकायच्या आणि उकडल्यानंतर त्याची साल काढणं पटापट सोपं जातं. आणि हे पण करणं, ते बघा पाव पण काढणं म्हणजे काम पण आपलं ना पटकन होऊन जातं. आता मला वेळ नाही लागला कारण उकडायला टाकल्यानंतर मी माझी बाकीची कामं करून घेतली, सोलण्यात मला वेळ नाही गेलं आणि उकडलं, त्यामुळे आता हे पण काम पटापट होतं. तर असं तुम्ही पण करून बघा जर करत नसाल तर, कारण हे पण मला एकाने सांगितलं होतं, नाहीतर मी पण ती आपली पारंपरिक पद्धतच करायची, सर्वात आधी साल काढत बसायची खूप वेळ, त्यानंतर उकडायला टाकायची छोटे छोटे तुकडे करून. तर असं पण एकदा करून बघा तुम्ही. तर हे मी घेते सर्व काढून, त्यानंतर मग भाजी फोडणीला घालते. फोडणीला घातलं मी कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा. आणि इथे कोवरी सर्व कुस्करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ आणि तिळकूट टाकलंय. तर याच्यामध्ये टाकून नाही सर्व मिक्स करणार आहे, कारण फोडणीला जर आपण टाकलं तर ते ना व्यवस्थित आपल्या कोवरीला लागणार नाही. आणि असं टाकलं ना तर मिक्स केल्यानंतर हे बघा सर्व भाजीला लागतं, म्हणून यातच शक्यतो टाकायचं असतं. फोडणीला टाकताना ना मी लसूण वगैरे टाकली नाही, कारण की तिळकूटमध्ये लसूण वगैरे आहे, म्हणून मी वेगळी अशी वरून काय टाकत नाही. कांदा लाल झाला तर त्यामध्ये मी मिक्स केलेली आपली कोवरी टाकते. आणि आता ना ही भाजी मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहे, म्हणजे कांदा वगैरे एकजीव व्हायला पाहिजे. एक दोन वाफ आली की त्यानंतर कोथिंबीर टाकून गॅस बंद करणार. मग आपली फणसाच्या कोवरीची भाजी रेडी. याला पूस भाजीसुद्धा म्हणतात.
तर ही आमची ना सेकंड टाइम भाजी होते ह्या वर्षीची, म्हणजे आता तर जानेवारी महिनाच चालू आहे, संपत आलाय म्हणजे आता. तर यंदा ना फणस पण खूप कमी आहे, कुठे कुठे आहेत, कारण ही कोवरी मिळताना पण मुश्किल होती.
कुठे कुठे आहेत असे एकदम चुकून. आता हे हो, ही खूप मेहनतीने काढलेली आम्ही एकदम वरती, खूप उंचावरती दोनच होत्या पूर्ण झाडावरती.
आणि आता हा व्हिडिओ जर बघितला ना कोणी तर आम्हाला विचारणार आहे की कुठून आणली म्हणून, कारण की ही भाजी सगळ्यांनाच आवडते, पण यावर्षी फणस पण कमी आहे त्यामुळे कोवरी पण कमी नाही.
हा
तर पौष महिन्याच्या अगोदरपासून, कारण आमच्या खाली म्हणजे आमच्या घरी ना एक झाड आहे फणसाचं, कापा फणस आहे तो, तर त्याला ना गेल्या वर्षी भरपूर फणस लागले होते, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर, एवढे आम्ही खाऊ पण शकलो नसतो. आणि जास्त आमचे मे किती जून महिन्यात ते पिकतात फणस, एप्रिल मे महिन्यात खायला आम्हाला काही मिळत नाही, जेव्हा वटपौर्णिमा असते ना त्यावेळेला, हा म्हणजे वटपौर्णिमेला वगैरे मिळतो तो फणस, पण तो पण एवढा मोठा गरा बघितला असेल व्हिडिओमध्ये तुम्ही, आणि एकदम चविष्ट.
हा, ते पण जून जूनच्या एंडिंगला पिकतात.
पण यावर्षी खूपच कमी आहे, पण आम्हाला आपल्या लकीली सुयोग वगैरे इकडे तिकडे जातात त्यामुळे त्यांना मिळतात तरी. जे घरी बसून असतात ना त्यांना या सगळ्या गोष्टी नाही मिळणार, त्यासाठी रानावनात फिरायला लागतं तरच मिळतात, है की नाही?
हो, घरी बसणारे मग सांगतील कुठनं तरी घेऊन ये आम्हाला दे.
हा, घेऊन ये घेऊन ये असं नसतं, गावच्या ठिकाणी कुठे ना कुठे जावं लागतं तरच ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. तर ह्यांच्यामुळे मला सुद्धा भेटत घर बसल्या खायला.
हो,
तर चला आता भाजी पण आपली एक दोन वाफामध्ये शिजेल.
रानात फिरल्यामुळे तर रानभाज्या भेटतात ना आपल्याला.
पावसामध्ये तर आमची मजा असते खूप भाज्या, म्हणजे इकडे आहोत म्हणून ना, जेव्हा आम्ही बाजारपेठच्या घरात राहतो ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी नाही मिळत, कारण तेव्हा आम्ही इथे काही वरती वगैरे फिरायचो नाही, है ना.
हो
तुम्ही पण नसेल ना यायचं इकडे.
हो, नाही नाही नाही.
हे आता आम्ही वाडा बांधलाय, म्हणजे घर बांधलाय, वर राहतोय म्हणून.
हां, आता इकडे वर राहतोय म्हणून आम्हाला या सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत.
आता खाली बाजारपेठेत राहून वगैरे कधी वरती येण्याचं तसं काय हेच नाही होतं, काम होतं म्हणून नाही यायचं आम्ही. तर चला कोथिंबीर काढा आता आपल्या बागेतली फ्रेश,
हां, आणतो आणतो.
आपल्या परस बागेतली फ्रेश कोथिंबीर भरपूर आणलं आहे म्हणून टाकायची.
हो, टाक सगळी, भरपूर आहे. आहे ते टाकूया ना फुकट जाण्यापेक्षा.
फुकट कशाला होते. हां चल, तर झाली आहे फणसाच्या कोरीची भाजी रेडी आणि भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओ. बाय.